नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. उखाणे अगदी सोपे आणि सुंदर आहेत. तुमच्या लक्षात राहतील असे छोटे उखाणे आहेत. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. एकूण 10 उखाणे आहेत. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. प्रीतीच्या झुळकेनं कळीचे फूल झालं. प्रीतीच्या झुळकेनं कळीचे फूल झालं. रावांच्या संगतीनं जीवन माझं सार्थक झालं. रावांच्या संगतीनं जीवन माझे सार्थक झालं. उखाणा नंबर 2. सुख समाधान शांती ते ते देवाची वस्ती. सुख समाधान शांती ते ते देवाची वस्ती. रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. उखाणा नंबर 3. अगं अगं मैत्रीणबाई तुला सांगते सर्व काही. अगं अगं मैत्रीणबाई तुला सांगते सर्व काही. राव मिळाले तरी तुला काही विसरता येत नाही. राव मिळाले तरी तुला काही विसरता येत नाही. उखाणा नंबर 4. मंगळसूत्र म्हणजे सासर माहेरची प्रीती. मंगळसूत्र म्हणजे सासर आणि माहेरची प्रीती. राव मिळाले पती म्हणून आभार किती मानू. राव मिळाले पती म्हणून आभार मानू किती. उखाणा नंबर 5. उत्तर दिशेला चमकतो ध्रुव तारा. उत्तर दिशेला चमकतो ध्रुव तारा. राव हाच माझा अलंकार खरा. राव हाच माझा अलंकार खरा. उखाणा नंबर 6. गणेशाचे आगमन शुभकार्याची खूण. गणेशाचे आगमन शुभकार्याची खूण. रावांचं नाव घेते काळेलांची सून. रावांचं नाव घेते काळेलांची सून. उखाणा नंबर 7. लोकमान्यांनी संदेश दिला स्वराज्याचा. लोकमान्यांनी संदेश दिला स्वराज्याचा. रावांनी संदेश दिला आदर्श गृहिणी होण्याचा. रावांनी संदेश दिला आदर्श गृहिणी होण्याचा. उखाणा नंबर 8. सनईच्या मंगलसुरांनी लागते मंगल कार्याची चाहूल. सनईच्या मंगलसुरांनी लागते मंगल कार्याची चाहूल. रावांच्या जीवनात मी टाकले पाऊल. रावांच्या जीवनात मी टाकले पाऊल.
उखाणा नंबर 9. पाकळी पाकळी उमलून फुल घेत आकार, फुल घेत आकार. पाकळी पाकळी उमलून फुल घेत आकार. रावांसारखे पती मिळाले स्वप्न झाले साकार. रावांसारखे पती मिळाले स्वप्न झाले साकार. उखाणा नंबर 10, शेवटचा उखाणा. संसाराच्या देवाऱ्यात नंददीप तेवतो समाधानाचा. संसाराच्या देवाऱ्यात नंददीप तेवतो समाधानाचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.